भरधाव ट्रकने चिरडला कोवळा जीव. अपघातानंतर ट्रक चालक ट्रकसह फरार. सकाळी तळोजा येथील क्राऊन कंपनीमध्ये कामावर जाण्यासाठी दुचाकीवरून निघालेला अनिकेत जाधव हा लोखंड बाजारातून जात असताना त्याला मागून भरधाव येणाऱ्या ट्रकने उडवले. दुचाकीसह अनिकेतच्या पाठीचा भाग ट्रकखाली चिरडला गेला. सकाळच्या वेळी बाजार रस्त्यावर वर्दळ असतानाही ट्रकचालक ट्रकसह फरार झाला. कळंबोली पोलीस तत्काळ घटनास्थळी पोहोचले. पोलिसांनी पंचनामा सुरू केला. ट्रकचा शोध लावण्यासाठी पोलीस लोखंड बाजारातील cctv camera ची तपासणी सुरू करू लागले. मात्र cctv कॅमेरे बंद असल्याचे उघड झाल्याने ट्रकचा शोध घेण्यास पोलिसांना अडचणी येत आहेत. शनिवारच्या अपघातामध्ये Panvel येथे राहणारा एकोणीस वर्षीय दुचाकीस्वार अनिकेत जाधव हा ठार झाला. नवीन Panvel मध्ये सेक्टर दहा येथील शिवलोक अपार्टमेंटमध्ये अनिकेत कुटुंबासह राहत होता. अनिकेतने शनिवारी दुचाकी चालवताना डोक्यात हेल्मेटही वापरले होते. तरीही ट्रक चालकाच्या निष्काळजीपणामुळे त्याचा मृत्यू झाला. या भीषण अपघातानंतर Panvel परिसरात शोककळा पसरली आहे. तसेच या घटनेने लोखंड बाजारातील एकाच मार्गिकेवर दोनही बाजूला उभ्या राहणाऱ्या अवजड वाहनांविषयी आणि बाजारात लाखो रुपये खर्च करून लावलेल्या परंतु सध्या बंद cctv camera चा प्रश्न उपस्थित झाला आहे.
आज सकाळी पहाटेच्या सुमारास नऊ नऊच्या सुमारात म्हणजे आपल्या कळंबोली Steel Market मध्ये घटना घडलेली आहे. आणि ती घटना म्हणजे अशी घडली का हा एक बाईकवाला मु मुलगा तो त्याच्या घरनं त्याच्या नोकरीवर कामासाठी चालला होता आणि कामावर जाताच वेळी जर मार्केटमधून मा मागून ट्रक येऊन त्याला जी उडवून गेली ना, तो हा तो मुलगा जागीच ठार झाला. म्हणजे आता कशा आता तर समोरच्या मुलाला आम्ही न्याय पण देऊ शकत नाही ना, पोलीस प्रशासन न्याय देऊ शकत नाही, कोण न्याय देऊ शकत, कारण की समोरचा जो गाडीवाला ओढून पळालेला आहे. तर आम्हाला एक आशा होती का मार्केट कमिटीची जी सी सी टी व्ही camera आहे तर कमसे कम आम्ही त्याला त्यानंतर त्याला शोधून काढू. तर या आशेने आम्ही म्हणजे डिपार्टमेंटला कळवलं का साहेब तुम्ही काय काळजी करू नका, आपण सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये त्या गाडीचा मारून मारून माहिती करून आम्ही तुम्हाला पूर्ण माहिती देऊ. पण पण जेव्हा आम्ही मार्केट कमिटीमध्ये जातो आणि जेव्हा ते आम्ही तिथे शहानिशा करतो तर माहिती करतो का सी सी टी व्ही कॅमेरे बंद आहे. मग जर सी सी टी व्ही कॅमेरे बंद आहे तर मग तुम्ही ते सर्व जागेवर कोण्या कोण्या ते सी सी टी व्ही कॅमेरे कशासाठी लावले? मग तुम्ही जर सी सी टी व्ही कॅमेरे चालू करू शकत नाही, लोक तुम्ही कामं कसली करतात? शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने आणि आम्ही आज निषेध करतो आणि जर जर या लोकांनी जर सी सी टी व्ही कॅमेरे आणि लोकांना न्याय मिळवायचा जर मार्केट कमिटीने जर सिद्ध आम्हाला असं समजवलं नाही तर आम्ही शंभर शंभर टक्के या गोष्टीचं आंदोलन करणार आणि आम्ही उपोषणावर बसणार.
सदर घटना नऊच्या सुमारास झाली. त्यानंतर इथे पोलीस वगैरे आले, पोलिसांनी पंचनामा वगैरे केला, स्टील मार्केटला गेले, स्टील मार्केटला विचारणा केली, इथे सी सी टी व्ही लागलेले आहेत, पण तिथे विचारणा केली असता स्टील मार्केटवाल्यांनी सांगितलं की इथे सी सी टी व्ही चालू नाही. आज त्याला जबाबदार कोण? Steel Market कमिटी की प्रशासन?
नाही, आता बाजार समितीचे कॅमेरे बंद आहेत त्याची काय मला तशी कल्पना नाही, कारण ते लावलेलं मला एक वर्ष वर्षपूर्वीच लावलेले आहेत. जर आता लावलेले बंद असतील तर ते कोण अधिकारी आहे त्याच्यावर आम्ही कारवाई करूच, किंवा का का ते बंद आहेत, कारण ते जर बाजार समितीने एवढे पैसे खर्च करून लावलेले आहेत तर ते ऑपरेशनमध्ये असले पाहिजे.
बरोबर आहे सर.
आणि आता एक दुर्दैवी घटना कशी काय घडली मला माहित नाही. काय झालं तिथं, एकतर ट्रकवाल्यांची एवढी मुजोरी आहे आणि बाजार समितीनं ह्या ट्रॅफिक संदर्भात किंवा अनेक नियम पार्किंग बिर्किंगचे लावले, पण ते काय झालं, ट्रक काही एवढे लोक पूर्वीपासून अशी परिस्थिती आहे की ट्रकवाल्यांना वाटतं आम्ही कसंही वागलो तरी आमचा अधिकार आहे आणि लगेच धुंडेशाही सुरू होते. तर आम्ही बऱ्यापैकी त्याच्यावर केलेलं आहे. तेवढ्यासाठी हा हा जो कॅमेरे लावले तो त्याचाच भाग होता, परंतु आता ते झालं असेल तर आम्ही चौकशी करू देखील किंवा का त्या कॅमेरे बंद आहेत का, काय काय का कशा कुठल्या कारणाने ते बंद आहेत किंवा का त्याच्यावर बघितलं गेलं नाही, ते आता माहिती करू घेऊ आम्ही. आम्ही शिवाना तसं विचारून होतो, त्याची जबाबदारी आहे की ऑपरेशनल राहिले पाहिजे त्याचे. हे सगळं डे टू डे काम खरं काय चेअरमन म्हणून माझी जबाबदारी आहे की चांगलं असलं पाहिजे, पण एवढे मोठे जबाबदार अधिकार तिथं आहेत की त्यांना जॉईंट कमिशनर या लेवलचा माणूस तिथं आपला सीओ आहे, तर त्यांना विचारतो मी का का नाही केलं तर आम्ही कारवाई करू.
बरोबर सर.
गेलेल्या गाडी संदर्भात माहिती मिळाली तर आम्ही जरूर त्या माणसाला मदत होण्यासाठी प्रयत्न पुढचं मदतही करू.
हो सर, ओके सर.
कळ कळंबोलीला आपली यंत्रणा आहे, आम्ही त्या पद्धतीनं काय झालं असेल काय नाही त्याची माहिती मिळेल, आपण बघू. त्याला ट्रेस लावायचा जो काय मृत व्यक्ती आहे त्याच्या नातेवाईकांना काय सहकार्य करता येईल.